हिंदू आणि हिंदुत्वमध्ये फरक आहे. हिंदू हे खूप मोठी व्यापक संकल्प संकल्पना आहे. हिंदू धर्ममत किंवा श्रद्धा ठेवणारे कोट्यवधी लोक आहेत, आम लोक आहेत, कष्टकरी लोक आहेत, मध्यमवर्गीय लोक आहेत, साधे लोक आहेत. त्या धर्मामध्ये अनेक प्रवाह आणि परंपरा आहेत, अनेक तत्व आहेत, विविधता आहे. ती विविधताही लोक मानतात. देवदेवतांची पण विविधता आहे, उपचारांची विविधता आहे, आहाराची विविधता आहे, सगळी विविधता आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे हिंदू हे जे काही समाजाचं वर्णन आहे ते वेगळं आहे. त्यातले गावागावातले हिंदू मोठ्या प्रमाणावरती मुस्लिमांबरोबर, बौद्धांबरोबर, ख्रिश्चनांबरोबर गुण्यागोविंदानं साधं साधं राहत आलेत. मनात गैरसमज असतील थोडेफार, पण शत्रुत्वात कधी रूपांतर केलेलं नाही. जातीव्यवस्थेसारखा जो काही भाग आहे तो सगळ्याच धर्मात आहे भारतामध्ये. कुठलाही धर्म काढा त्याच्यामध्ये जाती दिसतातच. त्यामुळं ते बऱ्या वाईटासकट लोक नांदत आलेले आहेत. एकमेकाचे गळे घोटायला ते गेले असं प्रकरण फारसं नव्हतं. कधी कधी होणाऱ्या दंगली, त्या दंगलीसुद्धा पुन्हा कोणाची सत्ता तिथे असणार आहे ह्याच्यासाठीच होताना दिसतात. आर्थिक सत्ता, सांस्कृतिक सत्ता, राजकीय सत्ता. त्यामुळं हिंदू हे प्रकरण वेगळं आहे. हिंदुत्व ज्या वेळेला म्हटलं जातं त्यावेळेला ते अजिबात हिंदू लोकांचा प्रतिनिधित्व करत नसतं, ते एक तसं आव आणतात. पण माझं म्हणणं आणि अनेक अभ्यासकांचं म्हणणं आहे, आपला हा अनुभव पण आहे की हिंदू धर्मातली बाकी सगळी मतं, परंपरा सगळं नाकारायचं आणि एक विशिष्ट परंपरा, उदाहरणार्थ वर्णाश्रम धर्म मानणारी परंपरा, मनुस्मृती मानणारी परंपरा, वैदिक ब्राह्मणी धर्म मानणारी परंपरा, ही जणू संपूर्ण हिंदू आहे असं एक चित्र उभं करायचं आणि ते म्हणजे या देशाचं अर एकूणच तत्त्वज्ञान आहे असं चित्र उभं करायचं आणि भारत हा हिंदू राष्ट्र आहे असं म्हणायचं. ही जी विचारसरणी आहे ती हिंदुत्व म्हणून आपल्याला एकोणीसाव्या शतकाच्या सर्व शेवटी बंगालमध्ये आणि विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासून महाराष्ट्रामध्ये, मग हळूहळू भारतामध्ये वाढलेली दिसते.